जळगाव जिल्ह्यात बुधवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने जोरदार झोडपले असून यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आज दिनांक 12 जून रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास बांबोरी परिसरात वृक्षच वृक्ष या ठिकाणी उन्मळून पडले होते. वादळामुळे जळगाव जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये हाहाकार माजवला असून प्रचंड वित्तहानी झाली असून झाडे उन्मळून पडल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये चारचाकी दुचाकी वाहनांचे पण यावेळी मोठे नुकसान झाले असून अनेक घरावरील पत्रे देखील उडून गेली आहेत. जळगाव शहरातील बांबोरी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा परिसर, या परिसरात रस्त्यावर झाडच झाडं यावेळी कोसळले आहे. जळगाव शहरातील मेहरून येथे एक गाय ठार झाली असून तर जामनेर तालुक्यातील पळासखेडा येथे शेत शिवारात राहणाऱ्या रियानीबाई संतोष बारेला वय 35 या महिलेच्या झोपडीवर चिंचेचे झाड कोसळल्याने जागीच मृत्यू झाला आहे. त्यांचे पती संतोष बारेला, मुलगा संजय बारेला आदी भावाचा मुलगा दयाराम बारेला हे चौघे किरकोळ जखमी झाले आहे. पाचोरा तालुक्यातील राणीचे बांबरूड येथे पितांबर आत्माराम वाघ वय 50 यांच्या घरावर वीज कोसळल्याने त्यांचाही जागीच मृत्यू झाला आहे. याव्यतिरिक्त एरंडोल तालुक्यातील फरकांडे गावातील नारायण सीताराम पाटील वय 68 यांच्या घराचे पत्रे उडाल्याने त्यांना फटका बसला असून त्यांचा मृत्यू झाला असून या घटनांनी जळगाव जिल्ह्यात शोककळा पसरली आहे.